कवायत हे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, आत्मविश्वास, संघभावना आणि देशभक्ती निर्माण करणारे एक प्रभावी साधन आहे. नियमित कवायत करण्याने विद्यार्थ्यांना वेळेचे महत्त्व कळते. सूचना पाळण्याची सवय लागते. शारीरिक हालचालींबरोबरच मानसिक स्थिरता वाढते. विद्यार्थ्यांची देहबोली सुधारते. सर्वांनी एकसंध हालचाल करताना एकजुटीची भावना निर्माण होते. इतरांबरोबर काम करण्याची कला शिकायला मिळते. कवायत करून राष्ट्रगीत व ध्वजाचा सन्मान करा केला जातो. त्यामुळे देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होते.
भारत माता की.
आजची आपल्या भारत मातेप्रमाणे विविध रंगांनी नटलेली कवायत पाहून मन आणि विचार विविध रंगांनी भरले आहे. सर्वांनी विद्यार्थ्यांचं खूप कौतुक करायचं आहे. टाळ्यांनी, टाळ्यांचा गजर होऊ द्या.